बांग्लादेशमधील हिंदुवरील अत्याचाराविरोधात स्वाक्षरी मोहीम. बांग्लादेशात हिंदू अल्पसंख्याक कट्टरपंथीयांकडून अत्याचाराच्या घटनेचे व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर प्रसारित होत असल्यामुळे भारत देशात या घटनेने तीव्र पडसाद उमटत आहेत. अल्पसंख्याकांची मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहेत. महिलांवर अत्याचार होत आहेत. या घटना त्वरित थांबवण्यासाठी मानवाधिकार व केंद्र सरकारने तत्काळ दखल घेऊन येथील हिंदूंना व अल्पसंख्याकांना न्याय मिळवून द्यावा, या मागणीसाठी खालापूर तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने खालापूर पोलीस स्टेशन बाहेर स्वाक्षरी मोहीम आयोजित केली होती. यावेळी सकल हिंदू समाजाने स्वाक्षरी मोहिमेस उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन बांगलादेशमधील घटनेचा तीव्र निषेध केला आहे. नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रुपेश मेस्त्री, संदीप गोसावी, सचिन कुडपाने, रुपेश लबडे, अतुल कोठारी, गौरव तटकरे, संतोष गंडेरवार, भाजपा खालापूर पूर्व प्रभारी तालुका अध्यक्ष सनी यादव, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष अश्विनीताई पाटील, भाजपा खालापूर तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, भाजपा युवा मोर्चा तालुका नागेश पाटील, भाजपा खालापूर शहर अध्यक्ष दीपक जगताप, भाजपा खोपोली शहर अध्यक्ष रमेश रेटरेकर, आबा देशमुख, विशाल रसाळ, जगदीश आगिवले, हेमंत नांदे, सुनील नांदे, राहुल जाधव, रवींद्र मोरे, जयेंद्र पाटील, राखी गणेशकर, स्नेहल सावंत, रसिका शेटे, अश्विनी अत्रे, राहुल जाधव, योगेश जाधव, बाळू जाधव, अमीर पारठे, शिवलिंग वाघेरे आदी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. खालापूर दीपक जगताप यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.